आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली road, M I D C समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. ऊसतोडीच्या कोयत्याने महिलेवरती केले वार. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे त्र्याऐंशी दोन हजार चोवीस, भादविसा कलम तीनशे सात प्रमाणे फिर्यादीच्या सांगण्यावरून दिनांक पंचवीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे आठ वाजेच्या सुमारास आरोपी बापूराव किसनराव पाटोळे, राहणार रेणावी, फिर्यादी ही सचिन मंडले, मंडले वस्ती, विटा, तालुका खानापूर यांच्या खोलीत राहत होती. या इसमाने महिलेवरती केले वार. फिर्यादी महिला स्वयंपाकाच्या कामाला जात असते. फिर्यादी महिलेचे आचार्यासोबत अनैतिक संबंध आहेत असा संशय घेत आरोपीने महिलेवरती वार केल्याने महिला गंभीर जखमी. गुन्हा दाखल करणारे अंमलदार पोलीस उपनिरीक्षक सचिन शेटकर, पुढील तपास करणारे अधिकारी उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण हे करीत आहेत. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.